आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
भ्रष्ट कारभाराविरोधात आमरण उपोषणाला सुरुवात. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathiचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. दिनांक 27 जानेवारी रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय NASHIK यांच्यासमोर विजय शंकर सावकारे धुळे हे दिनांक 26 जानेवारीपासून शिक्षण क्षेत्रात सुरू असलेल्या भ्रष्ट कारभार तसेच नगाव एज्युकेशन सोसायटी या संस्थेमध्ये बोगस शिक्षक मान्यता देऊन संस्थेने अपहार केला असून त्यांच्या विरोधात कारवाई करून संचालक मंडळावर गुन्हे दाखल करून बरखास्त करावे व प्रशासक नेमावे. याचबरोबर बोगस मान्यता तथा बिंदू नामावली TET अशा सर्वच प्रकारचा झालेला गैरप्रकार थांबवून तत्कालीन शिक्षणाधिकारी यांना निलंबित करावे या मागणीसाठी त्यांनी लोकशाही मार्गाने आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. याबाबत आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष पंकज साळवे यांना माहिती मिळताच त्यांनी पक्षाचे पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा करून लगेच पाठिंबा देण्याबाबत सर्वांच्या वतीने निर्णय घेतला गेला व श्री विजय सावकारे यांच्या आंदोलनस्थळी आझाद समाज पार्टीच्या सर्व पदाधिकारी यांनी भेट देऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला. तसेच या दरम्यान आझाद समाज पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव संदीप मोरे यांनी शिक्षण उपसंचालक चव्हाण यांच्यासोबत फोनद्वारे संपर्क करून सदर प्रकरणाची दखल घेऊन आमचे सहकारी विजय सावकारे धुळे यांना न्याय द्यावा अशी मागणी केली. आझाद समाज पार्टीने काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषद NASHIK कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे काळाबाजार आंदोलन केले होते.
या आंदोलनाचं ज्या अधिकाऱ्यांनी निलंबित करण्याची मागणी केली होती, तेच अधिकारी धुळे येथील संस्थांच्या शैक्षणिक सौदेबाजीत सामील असल्याचे या उपोषणादरम्यान समजले असून सावकारे यांच्या लढ्यात आझाद समाज पार्टी सक्रिय सहभाग नोंदवत 29 जानेवारी रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय NASHIK येथे टाळा ठोको आंदोलन करेल, असा इशाराही आझाद समाज पार्टीच्या वतीने देण्यात आला. यावेळी NASHIK जिल्हाध्यक्ष पंकज साळवे, शहराध्यक्ष मनोज पाटील तथा युवा मोर्चाचे प्रदेश महासचिव संदीप मोरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश गांगुर्डे तसेच पत्रकार बंधू आदी कार्यकर्ते उपस्थित होते. विभाग संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, NASHIK.